नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infoteck या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या मोफत सूर्यचुलीसाठी ऑनलाईन नोंदणी चालू आहे. साठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्ज भरण्यासाठी दिलेल्या लिंकचा उपयोग करा. व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इंडियन ऑइल कंपनीचा अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी दिसत आहे. ज्या कंपन्यांच्या मार्फत मोफत सूर्यचूल योजना वाटप केल्या जाणार आहेत त्या कंपन्यांची यादी मित्रांनो या ठिकाणी दिसत आहे. मोफत सूर्यचूल मिळवण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला या 7 कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करणे आवश्यक आहे. या वेबसाईटवर मित्रांनो आपण सूर्यचुलीवर कोणकोणत्या प्रकारचा स्वयंपाक करू शकतो याची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. हे आपण या इंटरफेसमध्ये पाहू शकतो. या ठिकाणी मित्रांनो सूर्यचुलीचे 2 ते 3 प्रकार या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. तुमच्या कुटुंबातील सदस्य संख्येनुसार तुम्ही या सूर्यचुलीच्या मॉडेलची निवड करू शकता. यामध्ये मित्रांनो सूर्यचुलीचे पहिले मॉडेल आहे, त्यामध्ये डबल बर्नर सोलार कुकटॉप, यामध्ये 2 हायब्रिड कुकटॉप येतात आणि ही सूर्यचूल एकाच वेळेस विजेवर आणि सोलारवर चालते. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारची सूर्यचूल हवी असेल तर तुम्ही या मॉडेलची निवड करू शकता. तसेच मित्रांनो या वेबसाईटवर दुसऱ्या प्रकारची सूर्यचूलसुद्धा दाखवण्यात येत आहे. यामध्ये डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप हे एक सूर्यचुलीचे मॉडेल दाखवण्यात येत आहे. यामध्ये एक हायब्रिड कुकटॉप देण्यात येते. सूर्यचुलीचे हे पण मॉडेल लोकप्रिय असून त्याची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. तसेच सूर्यचुलीचे तिसरे मॉडेल आपल्याला वेबसाईटवर दिसत आहे, त्यामध्ये हायब्रिड कुकटॉप या मॉडेलची सुद्धा मित्रांनो तुम्ही निवड करू शकता. मित्रांनो, या सूर्यचुलीसाठी मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज आपण कसा भरायचा हे आता आपण थोड्याच वेळामध्ये बघणार आहोत. सूर्यचुलीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी click here for free booking या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता आपला सूर्यचुलीसाठी अर्ज ओपन होणार आहे. इंडियन ऑइल या कंपनीमार्फत सूर्यचूल या योजनेचे नाव free booking form indoor solar cooking system असे ठेवण्यात आले आहे. सूर्यचुलीचा ऑनलाईन फॉर्म मित्रांनो या ठिकाणी ओपन झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुमचे नाव, तसेच तुम्हाला ज्या कंपनीची सूर्यचूल हवी आहे त्या कंपनीचे नाव, तसेच तुमचा ईमेल ID आणि तुमचा चालू मोबाईल नंबर या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. तुमचा मोबाईल नंबर सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमचे राज्य निवडा. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत याची नोंद तुम्हाला या फॉर्ममध्ये करायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये 4 सदस्य असतील तर 4 असे निवड करा.
सूर्यचुलीसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर मित्रांनो, काही दिवसात तुम्हाला कंपनीमार्फत संपर्क साधला जाईल. फॅमिली साईज निवडल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वर्षामध्ये किती गॅस सिलेंडर लागतात याची माहिती द्यायची आहे. यामध्ये number of LPG cylinders use per year या ऑप्शनमध्ये तुम्हाला वर्षाला जेवढे सिलेंडर लागत असतात त्यांचा आकडा या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला सूर्यचुलीचा लाभ घेण्यासाठी 2 मीटर बाय 2 मीटर छताची आवश्यकता असते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सोलार पॅनल स्पेस अवेलेबिलिटी या ठिकाणी 2 मीटर बाय 2 मीटर या ठिकाणी क्लिक करायचे आहे आणि सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण वरील घेतलेल्या माहितीप्रमाणे नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायर्ड म्हणजे तुम्हाला किती बर्नरची आवश्यकता आहे या ठिकाणी आपल्याला सिंगल किंवा डबल बर्नर याची निवड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला किती चुलीची आवश्यकता आहे हे या ठिकाणी फॉर्ममध्ये आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यामध्ये आपण 1 ते 2 किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या हिशोबाने तुम्ही त्याची निवड करू शकता. तसेच मित्रांनो, इथपर्यंत भरल्यानंतर आता तुम्ही एनी अदर क्वेरी या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला माहिती हवी असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर या ठिकाणी टाईप करून हा फॉर्म सबमिट करू शकता. सबमिट केल्यानंतर मित्रांनो, सध्या तरी या ठिकाणी कुठलीही पावती किंवा प्रिंट निघत नाही. टेक्निकल एरर असल्यामुळे कदाचित असा एरर येत आहे. मित्रांनो, तुमचा ऑनलाईन अर्ज आता सबमिट झाला असून लवकरच तुम्हाला निवडलेल्या कंपनीमार्फत सोलार चुलीसाठी संपर्क केला जाऊ शकतो.